माय माऊली विचारंतन संस्कृतीचे करो ग्रंथन. रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी रामाचे चैत्र जागर रामाचे गाणे म्हणत आहे. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. फुले तोडू चला हर बनवू चला, फुले तोडू चला हर बनवू चला, आला आला ग रघुनंदन आला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. चैत्र महिन्याच्या 12च्या सुमारास, चैत्र महिन्यात 12च्या सुमारास राम हे अवतरले. चैत्र महिन्यात 12च्या सुमारास राम हे अवतरले. राम आले घरा चौघडे वाजे दारा, राम आले घरा चौघडे वाजे दारा, पैंजण थर थरले. अयोध्येची दिशा धुंद झाली निशा, अयोध्येची दिशा धुंद झाली निशा, पूजेचा थाटमाट केला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. रूप किती छान ग हातामध्ये बाण, रूप किती छान ग हातामध्ये बाण, लढते हे दृष्ट संगती, लढते ही दृष्ट संगती. कोणी म्हणे राघव कोणी म्हणे रघुपती, कोणी म्हणे राघव कोणी म्हणे रघुपती, रामाचे नावे किती, रामाचे नावे किती. वानरसेना घेऊन लंका दहन करून, वानरसेना घेऊन लंका दहन करून, साऱ्या जगाचा सांभाळ केला, आज रामाचा अवतार आला, आला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला.